मेरे साथ कुछ ऐसे लोगों की टीम है जिनमें से हर एक इंसान कमाल का है। हम साथ में दुनिया के कोने कोने में जाते हैं और
हा माराली ये मनी माय.
तर सर्वप्रथम बठ्ठसला जय आदिवासी. गुड मॉर्निंग गाईज. आज न पाठ ना पाच वाजेल तर आम्ही कांदा काढून हे लागेल सत घरनास कांदा, कारण की आज ना वातावरण एकदम बेमानवी जायला होता. तर आम्ही एकदम लवकर जे लागेल होता, पण मी ब्लॉग लेट सुरू करणार आहे. आणि कांदा काढी सन्ना आम्ही डायरेक्ट घर वनात आणि घरी सण आम्ही कॉलेजला तयारी करीत अवघडी पाहिजे. तर खूप दिवस मग सात आठ दिवस मग सॉरी जास्त दिवस ब्लॉग चालू करेल होता आम्ही. तर तुम्ही आता कंटिन्यू देखा, आपण खूप जुन्या यादा ताजा करणार असत. तर मग आता कॉलेजला जावासाठी आपण रेडी सत ना आपण आता कॉलेजला जाहीर, कारण की ना शेवटला पेपर म्हणून मी ब्लॉग चालू कर ना असं. सॉरी मी तुम्हाला ब्लॉगसाठी खूप वाट पाहावं लागणार, पण आता नाही वाट पाहावं लागणार, कारण की नाही मागला दोन तीन महिना आपल्यासाठी एकदम पनोती झालं होता. आता तुम्ही कंटिन्यू तोपर्यंत लाईव्ह व्हिडिओ पाहिरा. आज ना मौसम लय हराभरा होई रे ना असं पाहिजे तुम्ही. तर नमस्कार मित्राचं नाव मनी बराबरी ना असं वाटत का सांगा बरं कमेंट मध्ये.
ये ना अजून लग्न बी नाही, <laughs> याला फक्त पोरी भाव देत.
लग्न होई गया.
ए कच्ची दग्य नाही.
तर मग अशा प्रकारे आम्ही खूप लहानपण पै एकच शाळा शिकणार
अहो, एवढी.
आम्ही गाडीने थोडी हवा कमी जायचं तर आम्ही डायरेक्ट हवा मारायला यायच होतं बाळाने टपरीवर.
हा माराली ये मनी माय. भारी बोले.
ये बडी आता खूप टाइम होई जायचं ना बाळा, आता आपली गाडी मग हवा भरी रे ना असं.
चैनल को सब्सक्राइब करो पहले.
तर आहे का भाऊचं नाव असं कळवण सटना रोड आणि तटे जाणार एक पिळकोस गावचा तटे. जर तुम्ही कधी गाडी पंक्चर होईनी हवा जर नसे तर बाळान दुकानावर लागा ना.
ही लागा ना कदर बी पंचर होई तर आपला दुकान उघडाच रे आटे.
जर नसे बी उघडा होई तर नंबर टिपेल होई आटे कडे तरी. अशी प्रकारे आमला बी टाइम वर येतो आमना कायमना रस्ता सयाव बेस बगडू फुल पिळकोसला जोडणारा. फायनली आपण आपली कळवण सिटी मध्ये पोहोची जाईल सदन आठे पाहिजे किंवा किती सन्नाटा असं आहे, कारण की आम्ही लवकर लागेच आज नाही तर खूप गर्दी राहणी.
आजकाल
आज कळवण बैसी म्हणे काय होणार
नवरदेव यायला आम्ही कॉलेजला.
हाय, आज तेजू भावना शर्ट फाटणार शे आता तुम्ही.
अय नको रे पाडू नका रे एकच आणि
हाय. तर गाईज, आम्ही आज अकरा वाजता तुमले लाईव्ह भेटू, तेव्हा तुम्ही बघशात तुम्हाला जो ऍक्टर शे प्रोफेशनल.
चिर चिरहरण होणार. फायनली आपण कॉलेजला लागेल तर आज ना शेवटला पेपरचा आज काय होय कोणाला माहिती, तुम्ही व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत बनी राहा, मी काय सांगणार नाही, सस्पेन्स राहता. तर आम्ही कॉलेज आता चढी यायचं तर आता आम्ही आमना ब्लॉग सापडसो. अजून अर्धा एक तास मी पेपर चालू होणार, तोपर्यंत आम्ही पेपर देतो. आपण हा व्हिडिओ मग परत भेटू, तोपर्यंत तुम्ही दुसरा व्हिडिओ एन्जॉय करा. तर हॅलो यूट्यूब फॅमिली, सगळ्यासला आमनीकडून बोल आंबे की जय. तर मग आम्ही आज गडवर जाय रे ना सर, तर आम्ही खूप नवलच परी जाय रे ना सर, जत्रा बित्रा सगळी उठी जायचं हे पौर्णिमा होई जायचं, आम्ही जाय रे ना सर गडवर.
पौर्णिमा सकाळ ना.
वाईड अँगल होता हो का? तर मग पौर्णिमा नाही रे, पौर्णिमा लागी जायचं.
ये दोपहर का वक्त है जब सूरज सबसे ज्यादा गर्मी बरसाता है और खुद को सुरक्षित रखने के लिए मुझे जल्द से जल्द घाटी की छाया में पहुंचना होगा।
फुलवरी लागणार सर.
तू नाव काय सर?
रोहित फेमस इंस्टावर ओपी रोहित, ओपी रोहित इंस्टावर नाव.
तुम्ही इन्स्टा आयडी नाव सांग. इन्स्टा आयडी फॉलो करा म्हणा.
नक्कीच आयटम कोण वाटत
तुम्ही आम्ही आता ना तोंड पाय घ्या ना, तिकडून नाही म्हणता ना तोंड पहा ना तुम्ही.
मेरे साथ कुछ ऐसे लोगों की टीम है जिनमें से हर एक इंसान कमाल का है। हम साथ में दुनिया के कोने कोने में जाते हैं और मेरी नजरों में तो वही इस शो के असली हीरो हैं। हर माहौल में काम करते हैं और हमेशा मेरा साथ देते हैं। कमाल के लोग हैं।
हाय सगळा स्क्रिप्टेड होता गाईज, मी पळतो ना आहे देखा. तर जशा की हा व्हिडिओ जुना असं म्हणजे आता मागे चैत्र महिना जत्रा होती ना गडवर जाऊ आणि तो ना व्हिडिओ साहू. तर गाईज आम्ही ना गडवर जायला आमला भाव सापडणार असं तो कैला असं तिने तोंडवर विचार घे. ऍड्रेस सांग भाऊ तुला आपले घर ना नको सांगू.
जळगाव.
तेरी झूठी बातें मैं सारी मान लूं.
घरनसला कॉन्टॅक्ट कर द्या पिळकोस मग घेवाला येला का अमू याला पिळकोस गेट जाऊ गेट जाऊ बांध देतो, गेट जाऊ बांध देतो.
एक सांगितलं रे. ऐ, कट कर.
तर मग आम्ही अशाच गप्पा मारत मारत खूप रातनं चालत चालत आम्ही पहिलीच पायरीपर्यंत येईल गेलच होतं ना नॉनस्टॉप ना डायरेक्ट मायना दर्शन घे द्या पहिली पायरी, पण आम्ही आता डायरेक्ट जायरे नसत.
माता की
अवघड खूप म्हणजे आपला खूप एनर्जी मध्ये खरं, पण खरं म्हणजे त्याने आमटाही जायला तिकडे लांब असं
ना तुम्ही बी.
आम्ही ताजा हाल काय सांगू तुला मला जीवन हाल. तर मग फिलहाल आम्ही आता बशी घेत वाट पायरीत आम्हाला एक गडी मागे रे जायचं ते ना ताजा हाल. कंटिन्यू पायरा ब्लॉग तुम्ही कोण जो पण चॅनलवर नवीन येतो सबस्क्राईब करी घ्यावा. एवढा रातनं दोन वाजेल होतात आम्ही पुरा कठीण आहेस ना सामना करत या पायथुऱ्या चढीवना रड तोंडीना आणि आम्ही फायनली एकदम वरी लागेल.
तर फायनली आपण जे ना इंतजार होता आपण डायरेक्ट गडोरी लागेल होतं ना. आता आपण डायरेक्ट तळ्याकडे जायला नसत म्हणजे पहिले कणी आपला तळ्यावर हात पाय धुणं पडे किंवा आंघोळ करणे पडे, मगच आपण वर जासो, त्याशिवाय आपला दर्शन होणार नाही पुरा.
तर हाय गाईस पब्लिक, सपोर्ट करा तेजू भाऊला.
आमने टीम अशा अशा नमुने बरी पडेल होत ना तर आम्हाला डायरेक्ट बोरिंगच होईना आणि आम्ही एकदम आरामशीर लागेल होतात गडवर.
मनी कडे नाही रे भाऊ, मनी
आपण गडवर गेलो होता तर आपला जोडीदार रोशन.
चॅनल को सबस्क्राइब करो पहले.
तर वर गडवर येसन एकदम सुकून वाटरे ना असं एकदम थकवा दूर होई जायचं. तो पा तिकडं आपला मायनागड आता आपण तिकडे जासोत. पहिले सगळं आपल्या बॅगा बिगा काढण्या पडते, मग आपण नारळ ओटी समजावत वर नियोजन चालूच आहे आम्हाला अजून आट.
का रे ब्लॉग बंद कर रे पहिलं.
तर आपला नारळ फोडे भाऊ आता नारळ फोड गिरे ना असं. बोल आंबे की. पहिलीच पायतरी आम्ही नारळ फोडी सण मस्त नाव बिव सन देवी मायना चालणंच आता गडवर चढ आणि कारण की ना वर चढ एक अलगच एनर्जी लागेल आहे आमनी. मग आम्ही आता डायरेक्ट कटच थांबणार नाही, डायरेक्ट आम्ही डायरेक्ट नॉन स्टॉप जाणार.
मग तुम्ही मनीसाठी दुवा मागा, नाही दुवा नाही मागा तर चालेल, फक्त सबस्क्राईब करूया यार.
बस अजून थोडा दूर मग लगे मंदिरी लागे आपली मायना.
चला चला काय जाऊ डिलीट फॉर you ना फॅन भेटना म्हणजे विशाल कदार तुला फॅन करेस तुला बेसा हा?
काय दुवाड पोराचं बठा बठा मूड घाल ना. तर लास्ट फायनली आपण डायरेक्ट लागेल मायणी मंदिर मग अनाट आपला बाई लोक भेटी जायला होता. भाऊ thanks म्हणा भाई. काय म्हणा जी बात नाही आपला इंतजार होता ती गडी लागेलच पाहिजे. आपली माय आपलीकडे वाट पाहिजे उभी आपली वाली आणि आपण जायला नसत. आता दर्शन एकदम मोकळा वेरे नसं काही अडचण होणे नाही डायरेक्ट आम्हाला, कारण की ना आटे लई गर्दी कमी झालं ते जत्रा बी झालं होते तो आणि पाहिजे तरी अजून थोडीशी गर्दी सहीच. आटे अशी मान्यता असं की पैसा चिपकाल्यावर आपली मनोकामना पुरी होई म्हण, पण अवघडी सगळं चिटिंग करणार असा पुरा बया पोरा असं दखूत बरं आता कन्यानं ये ना
मी भी कर रही था, मैं भी मैं भी कर रही, मैं भी चीटिंग कर रही.
चला मग तर हाय तर काय पाप पाप करे सर. आपला कालभैरव महाराज दर्शन घेऊ पाहिजे तुम्ही कालभैरव तुला बी दे मी पहिलं मग मी घेसू. चलो चलो पाय पाय बेका दुखेली ना असं.
चलो काय चल आडी जवळ पड ओबा जवळ पड ओबा जवळ पड ओबा.
चला मग होय त्यांना नागपूर नाही रे आपला. हा आता जवळ पडेल.
जवळ पडी ना.
चला मग जवळ पडी नाही thanks.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है.
बघा बुवा अशा हालचं पण आम्ही आता कुठे जायचं सगळ्यां सगळा आणि आता आम्ही आता घरकडे जावानी तयारी मग आपलं दर्शन एकदम निवांत होय जायचं डायरेक्ट काही अडचण नाही.
तर मग आपली सप्तशृंगी माताना दर्शन आम्ही चार वाजता गेलो होता आणि आम्ही आता घरकडे जा रे नसत सकाळीच वाजेल सत सहा पण पाहिजे किती कडक उंच आणि आपला सप्तशृंगी मायना मंदिर पाहिजे की किती बाहेर आहे काय सकाळी. टेक टू. तर गायस फ्लॅशबॅक मी बाहेर निघा आता पेपर लिवाय जायचं ना आमना पेपर सुटी जायचं शेवटलाच पेपर होता. तर पाहिजे तुम्ही काय चालू सामना पेपर संपी जायचं आणि इकडे कपडे फाडाफाडी चालूच आहे पहा किती बॅग मग बरी ठेवायचं. ये क्या है भाई?
ये गले का कुत्ता.
पेपर सुटी जायचं आहे आमना आणि बेकार उतमात कर ना असं आम्ही बोलू शकतो.
ऐसा लगता है जैसे मैं किसी अनजान ग्रह की सतह पर उतर आया हूँ.
ये हो नहीं सकता. हाँ,
हॅशटॅग
इकडे सिग्नेचर करा. चीर हरण.
हरण
तर मित्रांनो इकडे चीर हरण सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न होण्यात येत आहे.
पकड एक मिनिट.
कृपया करून तुम्ही तुमच्या मित्रांना इकडे पाठवू शकता चीर हरण करण्यासाठी. धन्यवाद.
पेपर सुटताच प्रमाणे कपडा फाडाफाडी चालू झालं ती आणि या रंगीत कपडा घालायचंच नाही नाही ना पहिल्यांदाच कपडा फाडी ठेवला होता त्यासनं सकाळी एक्स्ट्रा कपडा गेला होता पण आम्ही काय आणलं नव्हतं आम्हाला सण कळवणला जाणार ना कपडे घ्यावाला हे पहा आपण बेका कपडा फाडी रेत भाऊ.
तेजू, जानू, टेंशन क्यों लेते?
हाँ.
अपना बेटा आएगा तो सीना फाड़ के आएगा.
लोगों ने मेरा चीर हरण कर दिया है और अभी कपड़ा लेने जा रहे हैं.
ट्राय कर, ट्राय करतो का मग मी करू डन.
तर अशा प्रकारे आमना कॉलेज आणि आपलं भाई लोक अशा प्रकारे आम्ही मस्ती करत कॉलेज मा शेवटला दिवस होता म्हणून खूप मस्ती चालली कपडा. जो पण चॅनलवर नवीन होई अंजला असे पुरं गावठी ब्लॉग पाहणं होती त्याने चॅनलला सबस्क्राईब करी घ्यावा यार.